शंकर शंकर रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा देवात मूर्ती ध्यानात त्याचा लागेना अंत त्याचा त्या अंत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेवदत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात स्वरूपी सडा टाकत होते अंगणात आलक म्हणून भिक्षा मागत आले दारात आल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात पुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त पुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त त्याचा लागेना अंत त्याचा लागेना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ गुरुदेवदत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागेना अंत त्याचा लागेना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होता त्यांच्या गवळ्यात रुद्राक्षांच्या माळा होता त्यांच्या गवळ्यात कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त त्याचा लागे ना अंत त्याचा लागे ना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागेना अंत त्याचा लागेना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त <च्चाँ> दत। स्वप्नात आले माझ दत्त स्वानांची पोज होती त्यांच्या संगत स्वानांची फोज होती त्यांच्या संगत स्वानांना भाकर टाकत होते भगवंत स्वानांना भाकर टाकत होते भगवंत बघा ते आत्री नंदन आले भजनात बघा ते आत्री नंदन आले भजनात त्याचा लागेना अंत त्याचा लागेना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागेना अंत त्याचा लागे ना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत मेळा होता त्यांच्या संगत फडावांचा नाद घुमतो माझ्या कानात फडावांचा नाद घुमतो माझ्या कानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात गुरुदेव मंत्र गुरुदेव मंत्र ठेवा ठेवा ध्यानात त्याचा लागेना अंत त्याचा लागे ना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागेना अंत त्याचा लागेना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त